बरोबर.
स्त्री काय करते, फ्रेश अन्न जे आहे ते परिवाराला देते आणि स्वतः शिळं खाते. मग जर तीच आजारी पडली तर पूर्ण फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी असते तिच्यावर.
हं, हं. स्त्रीची म्हणजे आपल्या परिवारासाठी म्हणू शकतो एक इच्छा असते गोष्टी करण्याची.
हं.
पण तिच्या हेल्थवर खूप अफेक्ट करते. पण हे कसं थांबवायला पाहिजे आजकाल स्त्रियांनी?
स्त्रियांनी आजकाल स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. म्हणजे परिवार सोडला तरी बाकी स्वतःची हेल्थ जर व्यवस्थित असेल, तर मगच ती परिवार सांभाळू शकते.
पण आता स्त्रीचं जे आपण आरोग्य ह्या सगळ्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत, त्या सुरुवात जी होते सर्वात पहिली ती येते एक मासिक पाळीनी.
हं, हं. हं. हं.
म्हणजे जेव्हा स्त्रीला पहिल्यांदा मासिक पाळी येते खूप लहान असताना, तर तेव्हा काय काळजी घेतली पाहिजे?
हं, हं.
दी मराठी पॉडकास्टच्या आपल्या ह्या एपिसोडमध्ये आज आपले जे गेस्ट आहेत त्यांचं नाव आहे Dr. Priyanka Gaykar आणि त्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यासोबत त्या इन्फर्टिलिटीवर देखील उपचार करतात. तर आजच्या ह्या आपल्या एपिसोडमध्ये त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की स्त्रीचं आयुष्यामध्ये जी त्याची हेल्थ आहे ती किती इम्पॉर्टंट आहे आणि त्या हेल्थला ती कशी सांभाळू शकते आणि त्याचा फायदा तिच्या फॅमिलीवर कसा होतो आणि त्याचा इम्पॅक्ट तिच्या फॅमिलीवर कसा होतो. तर बघत राहा एपिसोड आणि जाणून घेऊया स्त्रीबद्दलच्या सर्व काही गोष्टी. तर मॅडम, आजकाल काय होतंय की स्त्री आहेत ना, ते आपल्या आरोग्यावर खूप लक्ष कमी देतात. म्हणजे आपले आई वडील पण, आईना आपण बघतो आपल्या आईला, तर ती कधी स्वतःच्या हेल्थचा विचारच नाही करत, आजारी असते ते काम करते.
हं. हं. हां.
तर ही स्त्रीची म्हणजे आपल्या परिवारासाठी म्हणू शकतो एक इच्छा असते गोष्टी करण्याची, पण तिच्या हेल्थवर खूप अफेक्ट करते.
हं.
पण हे कसं थांबवायला पाहिजे आजकाल स्त्रियांनी?
स्त्रियांनी आजकाल स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. म्हणजे परिवार सोडला तरी बाकी स्वतःची हेल्थ जर व्यवस्थित असेल, तर मगच ती परिवार सांभाळू शकते. म्हणून स्वतःसाठी म्हणजे वेळेवर खाणं, वेळेवर झोपणं, तिला 8 तासाची झोप ॲट लीस्ट 6 ते 8 तासाची झोप मिळायला पाहिजे. स्वतःसाठी एक्झरसाइज झालं, तर एक्झरसाइजसाठी तिने दिवसातून 30 मिनिट किंवा 40 मिनिट स्वतःसाठी काढले पाहिजेत. भरपूर पाणी पिणं झालं, हे सप्लिमेंट्स घेणं झालं, कॅल्शियमचे जे पदार्थ असतील, तर ते स्वतःच्या जेवणामध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. प्लस जे शिळं खाते, स्त्री काय करते, फ्रेश अन्न जे आहे ते परिवाराला देते आणि स्वतः शिळं खाते.
बरोबर.
मग जर तीच आजारी पडली तर पूर्ण फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी असते तिच्यावर.
<chuckles>
मग तिने शिळं खाणं टाळलं पाहिजे पहिली गोष्ट.
बरोबर.
आणि जेवणामध्ये समजा जे मिलेट्स असतील किंवा जे कॅल्शियमचे सोर्स असतील किंवा डेलीचा दुधाचा इंटेक्ट असेल किंवा ड्रायफ्रुट्स असतील, अशा गोष्टी यूज केल्या पाहिजे स्वतःसाठी.
ओके, एकदम चांगलं सांगितलं तुम्ही की आपली स्त्री परिवाराचा खूपच जास्त विचार करते आणि त्यामुळे आपल्या स्वतःच्या आरोग्यावरती थोडंसं दुर्लक्ष करते.
हं. हां.
पण आता स्त्रीचं जे आपण आरोग्य ह्या सगळ्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत, त्या सुरुवात जी होते सर्वात पहिली ती येते एक मासिक पाळीने.
हं, हं. हं. हं.
म्हणजे जेव्हा स्त्रीला पहिल्यांदा मासिक पाळी येते खूप लहान असताना, तर तेव्हा काय काळजी घेतली पाहिजे?
हं, हं. सुरुवातीची जी मासिक पाळी होती, ती साधारणतः 13 ते 14व्या वर्षी स्टार्ट होते. पण आजकाल काय झालं आता हे फास्ट फूड आहे किंवा मोबाईलचा यूज, स्ट्रेस लेव्हल, तर त्याच्या कारणाने आता 10 ते 12 वर्षातच मुलींना पिरियड्स स्टार्ट झालेत.
हं.
मग प्रत्येक आई-वडिलांचं कर्तव्य आहे, म्हणजे मुलगी 10 वर्षाची होते, तर तिला ते जे एज्युकेशन आहे, म्हणजे कसं क्लीननेस पाहिजे, मासिक पिरियड्स कसं येतात, परत तिच्या बॉडीबद्दल आणि मग रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, म्हणजे जी प्रजनन शक्ती आहे, कोणते ऑर्गन्स आहेत तिच्या बॉडीमध्ये, तिच्या बॉडीमध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात, म्हणजे स्तनांची निर्मिती होणं, मासिक पाळी येणं, ह्या गोष्टी सगळ्या शिकवल्या पाहिजेत. प्लस सेक्स एज्युकेशन झालं. या सगळ्या गोष्टी ती जेव्हा त्या कुमार अवस्थेमध्ये येते, त्यावेळेस आई-वडिलांनी तिला ते एज्युकेशन दिलं पाहिजे प्रॉपर. आणि मग मासिक पाळीच्या वेळेस येणारी स्वच्छता घ्यायची स्वच्छता, म्हणजे कसं काय यूज करायचं, काय किती दिवसाची सायकल असते, कसं ते सगळं त्यांना डिटेलमध्ये सांगितलं पाहिजे. स्कूलमध्ये सुद्धा म्हणजे टीचरांनी असं एक सेशन ठेवलं पाहिजे की ज्याच्यामध्ये मासिक पाळी आणि शरीरामध्ये होणारे हार्मोनल चेंजेस, त्याचा होणारा शरीरावर होणारा परिणाम, प्लस चेंजेस होतात बॉडीमध्ये, ते त्या मुलींना समजले पाहिजेत.
हं, बरोबर.
नाहीतर मुली घाबरून जातात ना, फर्स्ट टाईम जर त्यांना अचानक ते बघितलं, तर घाबरू शकतात.
हं. हो.
म्हणून आई-वडिलांनी आणि स्कूलमध्ये असे सेशन्स ठेवायला पाहिजे, जे 10-12 इयर्स स्टुडंट असतील त्यांच्यामध्ये.
मग अजून पण तुम्हाला असं वाटतं का, की आपल्याकडे थोडी या बाबतीत अंधश्रद्धा आहे किंवा त्या गोष्टीला थोडंसं लोकं टाळतात.
हं.
त्याविषयी बोलणं किंवा त्या विषयावर ओपनली सगळ्यांसमोर मांडणं.
हं. हं.
तुम्ही म्हणता हे करायला हवं, पण असं समाजात दिसतं का तुम्हाला?
पूर्वी लोकं ओपन नव्हते, पण आता लोकं ओपन होत चाललेत आणि गरज आहे ती काळाची, की म्हणजे मेन्स्ट्रुएशन म्हणजे ते काय असं चुकीचं नाहीये. ती नॅचरल प्रोसेस आहे.
हं.
त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सांगण्यात किंवा त्याच्याबद्दल लाज वाटणं असं काही नाहीये. ती निसर्गिक आहे सगळं ते.
हं, हं.
नॅचरल आहे. मग ते मुलांना सांगण्यामध्ये काय मला तर नाही वाटत लाज म्हणजे. असं प्रत्येक पालकांनी किंवा टीचर्सनी स्कूलमध्ये सेशन्स हे केले पाहिजे, अरेंज केले पाहिजेत.
हं.
म्हणजे त्या त्या इयर्सला मुलगी जातीये, 10 वर्षाची आहे, पण 12 वर्षाची होते, तर ते सेशन किंवा घरातमध्ये पण आईने डिस्कस केलं पाहिजे.
हं.
सगळ्यांसमोर नको, पण तिच्याबद्दल पर्सनली डिस्कस केलं पाहिजे ना.
हं, बरोबर आहे.
असं.
आणि परत अजून एक आजार मी बघितला होता, की इंटरनेटवर मी वाचण्यात आलं होतं माझ्या, की ते pcod म्हणून आजार तो वाढत चाललाय.
हं. हो. pcod म्हणजे काय आहे? तर PCODचा फुल फॉर्म आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज.
तर ह्याच्यामध्ये कसं असतं PCODमध्ये की आपलं जे नॉर्मल रुटीन आहे, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे PCOD.
हं. ओके.
तर ह्याच्यामध्ये नॉर्मल रुटीन म्हणजे वेळेवर न खाणं, वेळेवर न उठणं, रात्री मोबाईलवर जास्त वेळ जागणं किंवा एक्सेस जास्त स्ट्रेस लेव्हल, फास्ट फूड हे बर्गर, पिझ्झा ह्या गोष्टींचा जेवणामध्ये इन्क्लूड जास्त असणं आणि व्यायामाचा अभाव.
हं, हं, हं.
तर ह्याच्यामुळे काय होतं का बॉडीमधले जे हार्मोन्स आहेत, तर त्या बॉडीमधल्या हार्मोनमध्ये इम्बॅलन्स व्हायला लागतं. इम्बॅलन्स झालं का नॉर्मली मेन्सेस म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल जी आहे ती 28 to 30 डेजनी यायला हवी. तर PCODमध्ये काय होणार का तुमचे पिरियड डिले होणं, तुमचा वेट गेन होणं, अंगावर केस वाढणं किंवा मग ब्लॅक पॅचेस येणं, पिरियड्स इरेग्युलर 2 महिन्यांनी येणं, 3 महिन्यांनी येणं, कधी पण पिरियड्स येतात.
हं. हं.
तर हे सगळे सिम्प्टम्स असतात.
ओके.
असं त्याला PCOD म्हणतात.
म्हणजे खूप डेंजर आजार आहे म्हणजे हा बघायला गेलं तर.
हां, डेंजर नाही म्हणता येणार, तो रिकव्हर होण्यासारखा आहे.
<chuckles>
पण आता इन जनरल 10 स्त्रियांमध्ये 3 स्त्रियांना तो वाढत चाललाय. का तर लाईफस्टाईल चेंज होत चालली आहे.
ओके. हां.
त्याच्यामुळे.
ओके. आणि मग आता कसं झालंय, आता स्त्रिया ज्या आत्ताच्या आहेत, जे आपण म्हणतो की हळू-हळू समाज आपला बदलत चाललाय आणि स्त्रियांना थोडंसं प्राधान्य मिळत चाललंय, त्यांना त्यांचे हक्क मिळत चाललेत आणि सेल्फ इंडिपेंडंट होत चालल्यात त्या.
हं. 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 हं, हं.
पण ह्याचा एक दुष्परिणाम पण आहे. दुष्परिणाम म्हणू शकता का काही तुम्ही मला सांगा, की हल्ली मुलींना वाटतं की आपण लग्न लवकर नको करायला हवं, की मी आत्ताशी माझं शिकतेय म्हणजे 23-24 वर्षापर्यंत शिकतात, 25-26 वर्षापर्यंत 2 वर्ष जॉब करतात.
हं. हं, हं. हं.
अजून त्यांना वाटतं की अजून मी माझ्या घरच्यांना थोडंसं काहीतरी द्यावं, रिटर्न्स द्यावे, जे मला त्यांनी आतापर्यंत दिलंय.
हं, हं. हं. हं.
तर ह्या गोष्टीमध्ये लग्नाचं वय त्यांचं 30 पर्यंत निघून जातं.
हं.
मग नक्की मुलींनी लग्न कोणत्या वयात करावं?
मुलींनी लग्नाचं जे वय आहे, तर ते म्हणजे 22 ते 25 वर्षामध्ये लग्न झालं पाहिजे. कसं असतं, जी Pregnancy असते म्हणजे मुलींना पुढे फ्युचरमध्ये Pregnancy होणार असते, तर ती 30च्या आधी जर झाली तर ते योग्य आहे आणि 30च्या नंतर झाली तर मग त्याला एल्डरली प्रायमी ग्रॅव्हिडा असं म्हटलं जातं. आणि 35शी ओलांडली किंवा आपली हार्मोनची जी लेव्हल आहे किंवा अंडी उत्पादन करण्याची जी बॉडीची क्षमता आहे ती कमी-कमी होत जाते. मग ती एग क्वालिटी जी आहे ती तेवढी राहत नाही. म्हणून 22 ते 25 वर्षामध्ये मुलीचं तरी लग्न झालं पाहिजे. असं आहे.
ओके.
आणि त्यावेळेस कसं असतं, तुम्ही फ्रीडम वेगळं आहे. तुम्ही लग्न करून पण फ्री राहू शकता ना. तुमचं 24-25 वर्षामध्ये कंप्लीट होतं एज्युकेशन. मग त्याच्यानंतर लगेच 30शी नंतर तर खूपच म्हणजे हे आहे. लग्न ते 25 वर्षामध्ये झालं पाहिजे.
ओके. आणि नंतर सगळ्या गोष्टी त्यांना हव्या असतील तर करू शकतात लग्न झाल्यानंतर.
हो, नंतर लग्नानंतर करू शकतात. तुमचं लग्न झालं याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही शिकायचं सोडू शकता.
असं आहे. लग्नानंतर आई-वडिलांना सपोर्ट करू शकतात. लग्नानंतर तुम्ही हवं ते फ्रीडम करू शकता. पण एकदा वय ओलांडून गेला, अंड्याची क्वालिटी संपली, मग तुम्हाला IVF शिवाय ऑप्शन नसतो ना.
<chuckles>
ते आपण काय हे नाही करू शकत बॉडीमध्ये.
ओके. असं पण आहे.
पैसे तर आयुष्यभर कमवायचेच आहेत. तुम्ही 30शी क्रॉस करा, 40शी क्रॉस करा. पण तुमची हेल्थ जर खराब झाली, तुम्हाला इन फ्युचर मुलं होण्यामध्ये आता वंध्यत्वाचं प्रमाण वाढत चाललंय. का? तर लेट मॅरेज. लोकं 30शी नंतर लग्न करायला लागले. त्याच्यानंतर परत लग्नानंतर पण लोकांना फ्रीडम हवा असतो. अजून 2 वर्ष, 3 वर्ष आम्हाला प्रायव्हसी हवी आहे.
हं, हं. हो.
मग लोकं अजून हे करतात. मग Pregnancy चा एज त्यांचं येतं 35शी. मग 35शी नंतर काय होतं, फिमेलची जी सेक्स कॅपॅसिटी आहे ती पण कमी व्हायला लागते. प्लस त्यांचे जे हार्मोनल लेव्हल, AMH नावाचा हार्मोन असतो, एग क्वालिटी असते, ती कमी-कमी व्हायला लागते. मग अशा लोकांमध्ये वंध्यत्वाचे हे प्रॉब्लेम सुरू होतात. मग त्याच्यानंतर फ्रस्ट्रेट होणं, परत लाईफ पार्टनर बरोबर क्लॅशेस होणं, मग मुलं नाही झाली का पुढची जी सासरची फॅमिली आहे परत त्यांच्यासोबत क्लॅश, ते होणारच आहे.
हं, हं.
पण त्याच्या आधी तुम्ही 25शी मध्ये लग्न करा, 30च्या आधी एक तरी Pregnancy प्लॅनिंग करा आणि मग तुम्ही कमवू शकता ना, लाईफ पडली आहे कमवण्यासाठी.
<chuckles> बरोबर आहे.
असं आहे.
आणि आपण जुन्या काळात बघायचो तर मुलांची जी वय आहेत ते मुलींपेक्षा 10 वर्षांनी जास्त असतं म्हणजे लग्नासाठी आणि मुली खूप लहान असायच्या.
हं. हं. हं, हं.
म्हणजे 10 वर्षाचा तरी किंवा 5 वर्षाचा, 6 वर्षाचा एज गॅप असायचा.
हं. हं.
पण आता कसं झालं, ह्या समाजामध्ये आता लव्ह मॅरेजेस वाढायला लागलेत. म्हणजे ते म्हणतो ना आपण की वयाला बंधनं सॉरी, प्रेमाला बंधन नसतं.
हं. हं.
ना वयाचं, ना त्याला जात समजतं, ना त्याला धर्म समजतो.
हं. हं, हं.
प्रेम आंधळं असतं असं बोलतो आपण.
हं.
तर त्यामुळे आता आणि परत काय झालं, बॉलिवूड कल्चरमध्ये आता जसं बघतो मलायका शरद वगैरे त्यांची जी आपण उदाहरणं बघितली, सचिन तेंडुलकरचं बघितलं तर त्यांच्या बायका त्यांच्यापेक्षा 4-4 वर्षांनी किंवा 10-10 वर्षांनी मोठ्या आहेत.
हं. हो. हं.
परत प्रियंका चोप्राचा पण सेम केस आहे.
हो, हो.
मग ह्यामुळे बरेच जण पण आता असं करायला लागले की आपल्यापेक्षा लहान मुलाशी लग्न करणं, तर हे कितपत योग्य आहे?
हं. ॲक्चुअली वयाचा प्रजनन क्षमतेवर तसा काय गॅप नाही पडत आहे. म्हणजे त्यांच्या वयामध्ये गॅप आहे, तर मग मूल होण्याला असं काही प्रॉब्लेम नाहीये. पण वयामुळे त्यांचा मानसिक आणि भावनिक ह्याच्यामध्ये मग क्लॅशेस व्हायला लागतात. कारण कसं असतं, मुलगी आहे 30 वर्षाची आणि तुम्ही लग्न केलंय 25 वर्षाच्या मुलासोबत. ठीक आहे. मुलगी 35शी नंतर, 40शी नंतर तिचा जे हे आहे म्हणजे जी सेक्स पॉवर आहे ती कमी व्हायला लागते. का तर हार्मोन लेव्हल वाढत म्हणजे कमी होत जातात. मग त्या मुलीची जी सेक्सची पॉवर आहे ती कमी होत जाते. आणि मुलगा लहान असेल तर मुलांची जी हे असते, मग कसं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर वाढायला लागतात आणि मग मुलाची जी पॉवर आहे ती जास्त वेळ असते.
आणि अजून एक समाजामध्ये एक प्रॉब्लेम दिसतो की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स जे आहेत खूप वाढत चाललेत, त्याची काय कारण आहेत?
ओके. मी तुम्हाला आता मागेच सांगितलं का मुलगी जी आहे, वयाने जर मुलगी मोठी असेल आणि जर जेंट्स कमी वयाचे असतील, जरी 5 ते 6 वर्षाचं गॅपिंग असेल, तर फिमेल्समध्ये काय होतं का फिमेल्स 35 क्रॉस केले का त्यांच्यामध्ये जे आहे प्री मेनोपॉझल एज सुरू होतं, म्हणजे हार्मोन्स डिक्लाइन व्हायला लागतात आणि फिमेल लिबिडो म्हणजे त्यांची जी सेक्स करण्याची कॅपॅसिटी आहे ती कमी-कमी व्हायला लागते. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, फिमेलची कॅपॅसिटी कमी होते, पण मेलची जी कॅपॅसिटी असते ती कमी झालेली नसते. मग त्यांच्यामध्ये ते जे पुरुषाला हवं असतं ते नाही मिळत. मग ते क्लॅशेस व्हायला लागतात आणि मग जे जेंट्स आहेत ते दुसरा सोर्स शोधतात आणि मग ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर त्याच्यामधून होतात.
ओके.
हं.
म्हणजे ह्याला कारणीभूत थोडंसं वयाचा डिफरन्स,
हां, वयाचा डिफरन्स असू शकतो.
म्हणजे पण सुरुवातीला प्रेम असतं ना पण.
प्लस हो, सुरुवातीला प्रेम असतं, पण नंतर मग ते जर समजूतदार असतील ते एकमेकाला समजून घेतात. नसेल समजूतदार तर हार्मोनल चेंजेस होत आहेत, त्याला ती लेडीज पण काही नाही करू शकत. ते फिमेल लिबिडो जर आलं, तर मग जेंट्सने पण समजून घेतलं पाहिजे का नाही, ही सायकॉलॉजिकल कंडिशन आहे किंवा हार्मोन्सच्यामुळे झालं. मग त्यांना व्यवस्थित तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जा, तिला तुम्ही कन्सल्ट करा, त्याचे जे मेडिसिन्स असतात ते यूज करा. लोकं तसं नाही, मग त्यांच्यामध्ये ताणतणाव वाढत जातात. ताणतणाव, भांडणं, क्लॅशेस वाढले का मग जेंट्स जास्त बाहेर दुसरा सोर्स शोधणार. मग ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, डिव्होर्स ह्या सगळ्या गोष्टीला स्टार्ट होतं. हं.
आणि मग मॅडम असं म्हणतात की स्त्रियांना समजून घेणं हे खूप कठीण आहे.
हां, हां.
म्हणजे त्यांचे मूड स्विंग्स असतात, त्यांना कधी प्रेम होतं, कधी अचानक चिडतात.
हां. हां.
पण हे गोष्टी हार्मोनल चेंजेसशी रिलेटेड आहेत का? आणि कुठल्या अशा गोष्टी आहेत की बाबा आपल्याला थोडंसं पोरांना कन्सर्न होऊ शकते, अरे हिला असं असं होते वाटतं?
हो. हार्मोनल चेंजेस तर नक्कीच असू शकतात. कारण कसं आहे, आता तुमचं 10 13 वर्षाची मुलगी आहे. 13 वर्षाची मुलगी जी झाली, तिचं जे प्युबर्टी असते ती नंतर कौमारावस्थेत जात असते. त्यावेळेस तिच्या बॉडीमध्ये हार्मोन चेंजेस होतात, मूड चेंजेस होतात. तिला अपोझिट सेक्सचे माणसं आवडायला लागतात, असं आहे. आणि तेच तुम्ही बघितलं 35 एजमध्ये हार्मोन्स डिक्लाइन व्हायला लागतात. आणि मग 40 क्रॉस केलं, मेनोपॉजचं एज आलं का मग त्यांना ते जे अट्रॅक्शन असतं ते नाही राहत, असं आहे.
ओके, म्हणजे ह्याचा असा अफेक्ट होतो.
हार्मोनचा इफेक्ट होतो. शेवटी पिरियड्स आहेत, पिरियड्समध्ये पेनफुल असतं, मग ती चिडचिडेपणा, प्लस Pregnancy झालं, Pregnancy किंवा पोस्ट Pregnancy. पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये मूड स्विंग तर खूपच आहे. पोस्टपार्टम रात्री जागरण असतं, ते बाळ असतं, मग हार्मोनल चेंजेसमुळे ती जे चिडचिड व्हायला लागते.
ओके.
ओके.
आणि ह्याचं आता प्रेग्नन्सीचा विषय काढला तर आता एखादी मुलगी समजा आता प्रेग्नंट आहे किंवा तिला समजलं की मला Pregnancy झाले, तर मग तिने अशा कुठले केअर घ्यायला पाहिजे की तिच्या बाळाची जी हेल्थ चांगली राहील?
हां.
प्रेग्नंट जी वुमन आहे तिला जेव्हा माहिती पडतं का Pregnancy आहे म्हणून, तर तिने सुरुवातीलाच लगेच जाऊन डॉक्टरांना कन्सल्ट केलं पाहिजे. प्लस फॉलिक ॲसिडचे काही सप्लिमेंट्स असतील ते तिने ॲड केलं पाहिजे. जेवणामध्ये हेल्दी आहार आहे, जे म्हणजे ड्राय फ्रूट झाले, अंडे, प्रोटीन डाएट, हे सगळे डाएट चेंजेस झाले पाहिजे. तिचं जे मन आहे ते मोकळं असलं पाहिजे. म्हणजे तिला आतमध्ये चिडचिड असेल, स्ट्रेस असेल, त्या गोष्टी तिने सोडून दिल्या पाहिजेत. चांगल्या विचारांचे बुक्स असतील किंवा बाहेरच्या क्लायमेटमध्ये फिरायला जाणं किंवा ह्या ह्या सगळ्या गोष्टी तिने केल्या पाहिजेत असं.
ओके. आणि मग जेव्हा Pregnancy आता झाली Pregnancy, पण त्यानंतर स्टिचेस वगैरे येतात किंवा तो पोस्ट Pregnancy त्रास होतो, तो कसा मॅनेज करायचा?
हां. हां. ॲक्चुअली पोस्ट आता मेन तर लेडीजचं कसं असतं, post pregnancy weight gain. Weight gain झाला का मग तो थोडा इश्यू असतो. तू जाडी झाली, तू हे झाली.
<chuckles>
मग ती डिप्रेशनमध्ये जाते. तिने डिप्रेशनमध्ये नाही जायला पाहिजे. तुमची जी हे आहे, तुम्ही एक्सरसाइज करा, हे करा. त्या गोष्टींवर नाही विचार केला पाहिजे. तुम्ही डाएट तुमचं हे करा, मेंटेन ठेवा. तुम्ही योगा करू शकता. हे बाकीच्या लोकांचं बोलून मूड चेंजेस चेंजेस करण्यात तर काही अर्थ नाहीये.
हं, हं.
हां.
आणि एखाद्या स्त्रीचं समजा मेंटल स्टेट बिघडली तर पूर्ण फॅमिलीवर अफेक्ट होतो.
हो.
कारण तिच्या हातात सगळे सूत्र असतात फॅमिली फॅमिली तिच्यावर फॅमिली डिपेंड असते.
हो. तिच्याच हां.
म्हणजे एखादा एखादा मुलगा नसेल कदाचित, तर तेवढा इफेक्ट होणार नाही जेवढी म्हणजे आपण एखादा लहान मुलगा घरी आला तर तो पहिला आईला शोधतो.
हां. हो. हो. हो.
<chuckles> एवढी डिपेंडन्सी असते सगळ्यांची आईवर.
हं. हां.
आणि म्हणून त्यांनी खूप आपल्या हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे. अजून एक गोष्ट मला अशी वाटते, की स्त्री ही खूप फॅमिली सेंटर्ड आहे.
हं.
म्हणजे बघितलंच आपण तर मुलं तेवढी फॅमिली सेंटर्ड नसतात. म्हणजे त्यांना थोडंसं आपलेपणा लागतो, की नवरा आणि बायको फक्त आम्हीच एवढं असावं. स्त्रीचं असतं, की बाबा माझ्या मुलाचं सगळं मुलगा झाल्यानंतर मुलाचं सगळं करावं, त्याची शाळा, त्याचं शिक्षण, त्याचं भविष्य, त्यात ते एवढ्या गुंतून जातात, की आपल्या नवऱ्याला थोडंसं बाजूला ठेवतात.
हां. हं. हं.
तर ह्याचा इम्पॅक्ट कसा होतो मॅरेजेसवर मग?
नाही, आता स्त्री आहे तिने दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं गरजेचं आहे आणि हसबँडने पण समजायला हवंय. आता तिला वेळ नाहीये, फॅमिलीचं पण करते, आपलं पण करते, जॉब पण करते, मुलांचं पण, तर तेवढाच समजूतदारपणा पाहिजे इथे.
<chuckles> <chuckles> समजूतदारपणाशिवाय दुसरं <chuckles>
अशी गोष्ट आहे. समजूतदारपणाशिवाय दुसरा ऑप्शनच नाहीये. एकमेकांनी दोघांना समजून घेतलं पाहिजे.
हं. आणि अजून एक स्त्रियांमध्ये ना सांधेदुखीचा खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर आजूबाजूला बऱ्याचशा स्त्रियांमध्ये सांधेदुखी असते.
हं.
तर त्याचं कारण काय असतं?
सांधेदुखीचं मेन कारण तर कसं आहे, आता तुम्ही प्रेग्नंट आहे, Pregnancy नंतर डिलिव्हर्ड होता. मग 6 महिने तर लॅक्टेशन पिरियड असतं. म्हणजे फीडिंग, बाळाला तुम्ही फीड करता. मग त्यावेळेस तुम्ही कॅल्शियमचा इंटेक न घेणं किंवा जे वाताचं प्रमाण वाढत जातं बॉडीमध्ये, कॅल्शियम तुम्ही बाळाला देताय, पण तुम्ही ओरली घेत नाही. मग ते कमी-कमी होत जातं. प्लस कसं असतं, मेनोपॉज जेव्हा येते, प्री मेनोपॉजल एजमध्येच तुम्ही कॅल्शियमचा इंटेक, व्हिटॅमिन डीचा इंटेक वाढवला पाहिजे. कारण मेनोपॉज नंतर तुमच्या बॉडीला कॅल्शियम मिळत नाही.
हाडं ठिसूळ व्हायला लागतात. मग पोस्ट Pregnancy आणि प्री मेनोपॉज म्हणजे पिरियड्स जाण्याच्या आधीचा जो काळ असतो तेव्हा तुम्ही कॅल्शियम, व्हिटॅमिन डी असं घ्यायला हवं सप्लिमेंट.
<chuckles>
आणि Pregnancy नंतर पण जेव्हा तुम्ही बाळाला फीड करता तेव्हा तुमच्या जेवणामध्ये calcium, vitamin D plus protein diet हे सगळं असलं पाहिजे.
आणि बरेच वेळा आता असं होतं, की आईला दूधच येत नाही लवकर.
हं.
तर त्याची काय कारणं असतात?
त्याचं मेन कारण जे आहे ते स्ट्रेस असतं किंवा जे मूड स्विंग होतात ते.
हं.
मग दूध येण्यासाठी तुम्ही प्रोटीन डाएट घेतलं पाहिजे. प्लस जे काही मेडिसिन आहेत शतावरी वगैरे अशा गोष्टी ॲड केल्या पाहिजेत. मसाज असतो तो, मसाज अशा गोष्टी ॲड केल्या तर होऊन जातं.
हं, हं. ओके. म्हणजे लोकांना असं वाटतं, की खूप मोठा प्रॉब्लेम येतो.
हं.
<chuckles>
नाही, कसं असतं मुलं ती जी स्त्री असते, आता डिलिव्हरी नंतर रात्रीची झोप नाही मिळत त्या स्त्रीला.
हं.
झोप नाही मिळत, मग तिची चिडचिड होते. चिडचिड झाली का मग ते सगळं दुधावर परिणाम व्हायला लागतात. त्याच्यामुळे मग तिला पण शांत फॅमिलीने पण सपोर्ट केला पाहिजे. तिला थोडंसं रिलॅक्सेशनसाठी किंवा झोपून दिलं पाहिजे बाळ हे होत असेल तर. आणि तिने तिच्या बॉडीमध्ये म्हणजे प्रोटीन डाएट असं सगळं डाएट व्यवस्थित प्रॉपर घेतलं पाहिजे.
मुलींच्या मेंटल स्टेटचा जो परिणाम आहे, तो फक्त अशा गोष्टीवरच होतो का? का इतर अजून कुठल्या-कुठल्या त्यांच्या हेल्थवर होतो मेंटल स्टेटचा?
मेंटल स्टेटने वेट गेन होऊ शकतं. प्लस तुमची पिरियड्स जे आहेत ते रेग्युलर नाही राहू शकत. चिडचिडेपणा झाला. बाकीचा तुम्ही मेंटल स्टेट नसेल तर तुम्हाला भूक न लागणं किंवा अति भूक लागणं ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि मग त्याचा इम्पॅक्ट 100% हेल्थवर होतोच.
ओके. ओके. मग हे झालं वयाच्या रिलेटेड.
हां.
पण आता मुलं होण्यासाठी किंवा प्रजननासाठी स्त्रियांसाठी असा कुठला पर्टिक्युलर आहार आहे का, की त्यांनी तो फॉलो केला पाहिजे?
स्त्रियांसाठी पर्टिक्युलर आहार म्हणजे आता PCODचे पेशंट वाढतायत, वंध्यत्वाचे पेशंट वाढत चाललेत. मग लोकांनी आता वेस्टर्न लाईफ सोडून म्हणजे जे पिझ्झा, बर्गर, जंक फूड आहेत, तर ते पूर्णपणे नाहीच बंद करू शकत.
हं.
पण जास्त पर्सेंटेज आपलं इंडियन फूड झालं किंवा जे नेचरकडून मिळतं मिलेट्स घेतले पाहिजेत, जेवणामध्ये कॅल्शियम घेतलं पाहिजे, जेवणामध्ये सगळे फॉलिक ॲसिड म्हणजे जे व्हिटॅमिन डी झालं, ह्याचे जे पदार्थ आहेत म्हणजे नॅचरल सोर्स, हिरव्या भाज्या झाल्या, कडधान्य झाले, सॅलॅड्स ॲड केले पाहिजेत.
हं.
एक्सेस शुगर, कोल्ड ड्रिंक ह्याचा वापर कमी केला पाहिजे. चहा, कॉफी एक्सेस प्रमाणात घे हे नाहीये. तुम्ही फ्रेश फ्रूट ज्यूस घ्या, तुम्ही सॅलॅड्स घ्या, स्प्राउट्स घ्या, मिलेट्स घ्या. हां, पण ते एक्सेसिव्ह जंक फूड नको.
हं, हं.
कधीतरी ठीक आहे. पण डेली आज पिझ्झा, उद्या बर्गर, परवा वडापाव हे असं नको आहे.
हं. ओके.
तुमचं जे जी <chuckles> लाईफ आहे म्हणजे ते हेल्दी जर राहावं वाटत असेल किंवा इन फ्युचर वंध्यत्व नको असेल, तर आत्तापासून म्हणजे कंट्रोल केलं पाहिजे.
ओके.
खाणं.
आणि परत अजून एक असं होतं, की आता IT culture खूप वाढत चाललं, तुम्ही बघत असाल.
हो.
<chuckles> तर मुलींना म्हणजे पगार पण खूप वाढत चाललेत.
हो.
मुलांपेक्षा जास्त मुलींना पगार होत चालले आजकाल.
हं.
आणि ती मुलांशी जे खांद्याला खांदा लावणं असेल, तर त्या त्या गोष्टी होतायत, चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
पण त्यासोबत वाईट पण गोष्टी होतात.
हो.
म्हणजे जसं की सिगारेट पिणं, दारू पिणं आणि हे मुलींमध्ये पण खूप क्लबिंग करणं वगैरे ह्याच्यामुळे खूप वाढत चाललंय.
हो. हं. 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 हं.
त्याचा कसा इम्पॅक्ट होतो त्यांच्या Pregnancy वर?
हां. तर सिगारेट स्मोकिंग झालं किंवा सिगारेटमध्ये निकोटीन असतं. मग सिगारेट झालं किंवा अल्कोहोल झालं, एक्सेसिव्ह अल्कोहोल, तर त्याचा दुष्परिणाम होतात शरीरावर. शरीरामधले जे हार्मोन्स आहेत त्याच्यामध्ये इम्बॅलन्स व्हायला लागतं. प्लस आता लेट नाईट जागरण झालं किंवा लेट नाईट क्लबिंग, मोबाईल ह्याच्यामुळे काय होतं, तर आपली कॉर्टिसोल लेव्हल वाढायला लागते. ब्लडमध्ये कॉर्टिसोल हार्मोन असतं, ते वाढायला लागतं आणि मग आपला मेलॅटोनिन नावाचं जे हार्मोन आहे ते कमी व्हायला लागतं.
ओके.
मग त्याच्याने काय होतं, झोप कमी लागते, झोपच येत नाही मोबाईलमुळे.
हां.
झोप नाही आल्यामुळे काय होतं, शरीरामधले हार्मोन्स जे आहेत ते बदलायला लागतात. मग आपली एग तयार, अंडी तयार करण्याची जी क्षमता आहे बॉडीची, त्याची जे हार्मोन्स आहेत ते कमी कमी व्हायला लागतात. मग अंड्याची क्वालिटी तेवढी प्रॉपर राहत नाही आणि मग वेळ येते वंध्यत्व आणि IVF करा, हे करा, असं सगळं. तर मग शक्यतो जेवढं टाळता येईल, सिगारेट स्मोकिंग झालं किंवा सिगारेटने काय होतं, पुरुषांमध्ये पण जे सिगारेट ओढतात तर त्यांची जी स्पर्मची मोटिलिटी आहे, म्हणजे स्पर्मची पुढे सरकण्याची जी ताकद आहे किंवा स्पर्मचा काउंट झाला जो नॉर्मली 40 मिलियन असतो, तो 25% डिक्रीज होतो.
ओके. हं.
का तर टेम्परेचर वाढतं. सिगारेट स्मोकिंग करा तुम्ही किंवा एक्सेस हीट असणाऱ्या वस्तू खा, अल्कोहोल घ्या, ह्याच्यानी जी शुक्राणूंची गती आहे ती कमी व्हायला लागते आणि मग त्याचंच हे का इन्फर्टिलिटी, मग अशा गोष्टींना सामोरे जावं लागतं.
ओके. ओके. म्हणजे खूपच
ते शक्यतो टाळलं पाहिजे.
आणि आत्ताच्या जनरेशनने तर खूप बघायला पाहिजे या गोष्टी, कारण ते तर लक्षच देत नाहीत ह्या अशा गोष्टी आणि ते ते इफेक्ट आपल्याला जाणवत नाहीत.
हो. लक्ष नाही देत.
त्याने आपण लगेच आजारी पडत नाही. त्यामुळे त्या गोष्टी होतात. आणि अजून एक गोष्ट आहे, की स्त्रियांनी आता ह्या तुम्ही बोलताय ह्या सगळ्या गोष्टी, पण धावत्या आयुष्यामध्ये ते फॉलो करणं किती कठीण आहे? म्हणजे डेली रुटीन त्यांनी कसं मॅनेज करायचं आपलं?
ॲक्चुअली आता जे लोकं जॉबला जातात किंवा काय, तर त्यांना ह्या सगळे डाएट मेंटेन करणं किंवा एक्सरसाइज मेंटेन करणं नाही पॉसिबल होत.
हं.
वेळ नाही मिळत. कारण घरचं जी लोकं जॉब करतात, आता त्यांना घरचं करून मग सगळं बाहेरचं हँडल करायचं असतं, मुलं असतात. मग ह्या गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःसाठी का होईना, स्वतःसाठी दिवसातला 1 तास कसा तरी मॅनेज केला पाहिजे.
हं.
तर तुमचा खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत, तुम्ही परिवाराला पण ते हेल्दीच द्या. म्हणजे तेच तुम्ही बनवलेलं तुम्ही स्वतः खाऊ शकता. तुम्ही स्वतःच्या टिफिनमध्ये स्प्राउट्स कॅरी करा, तुम्ही स्वतःच्या टिफिनमध्ये ड्राय फ्रुट्स कॅरी करा. मग तुमचं जे फास्ट फूड खाणं टाळू शकता ना तुम्ही. तुमच्या पॉकेटमध्ये जर ड्राय फ्रुट्स असतील, एखादं फळ असेल, 1 सेकंड नाही लागत बॅगमध्ये टाकायला. मग तुम्ही तुमच्या फ्री वेळेमध्ये ते खा, फास्ट फूड अव्हॉइड करा.
हं, हं.
असं आहे.
बरोबर तुम्ही.
आणि वेळेवर झोपलं पाहिजे.
तर मॅडम, आता आपण ह्या पॉडकास्टमध्ये एकदम सुरुवातीपासून एंडपर्यंत सगळं बरंचसं कव्हर केलंय. म्हणजे स्त्रीला पहिली पाळी येणं असेल किंवा तिची Pregnancy असेल, सेक्स कॅपॅसिटी असेल, मोनोपॉज असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केल्या.
हं. हं.
तर आता एंड ऑफ the podcast तुम्ही ॲज अ कन्क्लुजन काय द्याल की ज्या बघणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांनी आपल्या आयुष्यात कुठल्या गोष्टी करायला हव्या आणि कुठल्या गोष्टी करायला नको?
ओके. आता स्त्रीला पहिली गोष्ट म्हणजे तिचं सगळं वेळ जे असतं ते फॅमिलीसाठी असतं. तर मग तिने स्वतःसाठी पण दिवसातले काही जे तास आहेत किंवा वेळेवर खाणं झालं, वेळेवर झोपणं झालं, या सगळ्या गोष्टी तिने वेळेवर केल्या पाहिजेत. स्वतःसाठी एक्झरसाइजसाठी तिने सगळं मॅनेज करून आपण टाईम शेड्यूल बनवून स्वतःसाठी कुठेतरी अर्धा तास एक्झरसाइजसाठी केला पाहिजे. प्लस कसं असतं, आता स्त्री आहे, आता सगळे घरचे लोकं आल्याशिवाय जेवत नाही. मग तिने तसं नाही केलं पाहिजे. ठीक आहे, मुलं मुलांच्या वेळेवर येतील. 8 वाजले, 7:30, 8 वाजले का तू डिनर करून घे किंवा अशा सगळ्या गोष्टी. तिच्या म्हणजे कधी-कधी कसं असतं, ती स्वतः म्हणजे टॉयलेटला जाणं झालं, काय कामं असेल त्याच्या निमित्ताने ती थांबवून होल्ड करून ठेवते. तसं नाही करायला पाहिजे. तिचं जे वेळेवर आहे जे सगळं करणं ते तिने स्वतःहून मॅनेज करून केलं पाहिजे. प्लस डाएट सप्लिमेंट झालं, म्हणजे तिने तिच्या जेवणामध्ये कडधान्य झाली, हिरव्या भाज्या झाल्या, प्रोटीन मिल्क झालं, ड्रायफ्रूट झालं, एखादं फळ डेलीचा तिने तिच्या ह्याच्यामध्ये ठेवलं पाहिजे. प्लस ती काही योगासनं असतील, अशा गोष्टींचा वापर केला पाहिजे.
हं, हं.
किंवा आपली मुलगी आहे समजा, तिला किंवा बाहेरचं फास्ट फूड खाणं, ह्या सगळ्या गोष्टी कशा अव्हॉइड करता येतील, ह्याबद्दलचे जे रेसिपीज असतात, मग ती स्वतःला पण करू शकते, मुलांना पण ते देऊ शकते. मग त्या गोष्टी तिने स्वतः आत्मसात केल्या पाहिजे, की ह्या-ह्या रेसिपी दिल्या म्हणजे मुलं बाहेर खाणार नाही. तर मग हे जे सगळ्या गोष्टी तिने केल्या पाहिजेत. आणि स्वतःसाठी मेन वेळ जो आहे तो.
हं.
प्लस pcod जर तुम्हाला टाळायचा असेल, pcod फ्युचरमध्ये नको आहे, पुढे मुलीला त्या वंध्यत्वाचं हे करायला नको, वंध्यत्वाला फेस करायला नको, म्हणून जे जे आहेत वेळेवर झोपणं झालं, कंपल्सरी 6 ते 8 तासाची झोप त्या लेडीजला पाहिजे. तिचं जे ह्याच्यामध्ये म्हणजे मेन्सेसमध्ये जो क्लीननेस आहे तो व्यवस्थित ठेवला पाहिजे.
ओके.
व्यवस्थित पॅड्स वापरणे, त्यांचं ते डिस्पोज करणं व्यवस्थित, ते झालं. कपड्यांचं क्लीननेस झालं, ह्या सगळ्या हायजीन मेंटेन केलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की तिने जो मोबाईलचा वापर आहे, म्हणजे रात्री 2 वाजेपर्यंत मोबाईल, ह्या सगळ्या गोष्टी तो वेळ कमी करून तिचा सकाळचा वेळ त्या योगामध्ये ॲड कर तू, किंवा रात्री जे मोबाईल अर्धा तास यूज करते तेच शेड्यूल लवकर झोपून मग मॉर्निंगला एक्झरसाइजसाठी स्वतःसाठी टाइम टेबल बनवून ते काढलंच पाहिजे वेळ. ह्या गोष्टी आहेत.
ओके. तर चांगलं आहे मॅडम, तुम्ही धन्यवाद इकडे आलात आणि सगळ्या गोष्टी सांगितल्यात.
हां, हां.
म्हणजे असा पॉडकास्ट हवा होता खरं तर स्त्रियांसाठी की त्यांनी बघावा तो आणि त्यातून खूप माहिती मिळते त्यांना की स्वतःच्या आयुष्यावर आणि स्वतःसाठी टाईम कसा काढावा आणि स्वतःच्या हेल्थला लक्ष कसं द्यावं याची त्यांना खरंच माहिती होणं गरजेचं होतं.
हां. हां. हं. हं.
तर परत एकदा धन्यवाद तुम्ही आमच्या पॉडकास्टवर आलात.
तुमचं पण धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल आणि मला वेळ मिळाला का स्त्रियांसाठी काही बोलण्यासाठी.
हां.
धन्यवाद.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण जेवढे आपले नंबर्स वाढतील तेवढे अजून चांगले चांगले गेस्ट आपण आपल्या चॅनलवर आणू शकतो. आणि म्हणूनच आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या आपल्या लोकांच्या गोष्टी आपल्या मराठीत, फक्त आणि फक्त दी मराठी पॉडकास्टवर.